shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं आहेत, ग्रहदोष, वास्तुदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्या किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि ह्या काही तिथी आहेत, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून सा साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तरीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा हे करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येथील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. तसेच ह्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला शेण सहज मिळून जाणार आहे, पण आता तुम्ही सिटीमध्ये राहत असेल तर जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला शेणाच्या गौरीचे छोटे छोटे पॅकेट्स हे भेटून जातील. तर आपल्याला मातीच्या पंतीमध्ये एक शेणाची गौरीही ठेवायची आणि त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची ज्या आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीलासुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जेव्हा पण आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता ह्या लवंग आणि वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचे आहेत. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत.
काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आहे. तर आपल्याला काय करायचं, काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवायचे आणि हे काळे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला हा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता जेव्हा हा कापूर शांत होऊन जाईल तेव्हा ह्या मातीच्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळाल्या असतील, काही नाही जळाले असतील, तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.